असल्यामुळं न्यायालयाने घेतलेला तो निर्णय आहे. न्यायालय त्यांच्या पद्धतीने या सर्व सुनावण्या घेतील आणि त्याच्यावर तो योग्य निर्णय देतील. जो तो निर्णय देतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल. म्हणून त्यांनी पुढे ढकलणे किंवा त्यांनी सुनावणी घेणे हा सर्वस्वी त्यांचा अधिकार असल्यामुळे न्यायालयाच्या या घटनेवर आम्ही कोणतंही भाष्य करणार नाही.
तुम्हाला काय विश्वास वाटतो?
आम्हाला विश्वासाचं काय, आमची बाजू खरी आहे. आम्हाला माहिती आहे की आम्ही जे काही कोर्टासमोर सादर केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने आमच्या आमची जी काही उठाव झालेला आहे त्याला कायदेशीर बेस आहे, म्हणून निकाल आम्हाला आमच्यातर्फे अपेक्षित आहे. तरी जो निकाल लागेल तो आम्हाला मान्य असेल.
Okay okay thank you. पक्षाचेच ज्येष्ठ नेते आहेत अर्जुन खोतकर यांनी काल असं मत व्यक्त केलेलं आहे की एखाद्या जागेवरती दोन्ही पक्षाचा दावा असू शकतो, अशा दहा वीस जागा असू शकतात की ज्याचा तिढा सुटणार नाही, तशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढली गेली पाहिजे असं ते म्हणाले.
महायुतीमध्ये शक्यतो कोणत्याही जागेवर मैत्रीपूर्ण लढत होऊ नये या विचाराचे सर्व नेतेगण आहेत. एखादी जागा सोडावी लागली तरी चालेल किंवा एखादी जागा घ्यायची असले तर इतरांना विनंती कर केली तरी चालेल, परंतु मैत्रीपूर्ण लढत होऊ नये असं एकंदरीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं मत आहे. तरी या सगळ्या गोष्टीवर चर्चा ही तीन प्रमुख नेते बसल्यानंतरच होईल. त्यामुळं आजच्या घडीला नेमकं काय घडणार आहे यावर भाष्य करणं योग्य नाही.
बरं, ते पुढं असं म्हणाले की एकनाथ शिंदे येणाऱ्या निवडणुकीचं नेतृत्व करतायत किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांच्या नेतृत्वात ह्या निवडणुका लढवल्या जात आहेत, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात निवडणुका होत असल्यामुळे आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत, जास्त नाही मिळाल्या तर किमान समसमान तरी जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली येणारी विधानसभा लढवल्या जाणार आहे हे निर्विवाद आहे आणि हे सर्व महायुतीच्या नेत्यांनी मिळून घेतलेला तो निर्णय आहे. आणि म्हणून जागा वाटप कशी होईल, किती जागा मिळतील, प्रत्येक मी पूर्वी सुद्धा सांगितले की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या पक्षाला जास्त जागा मिळाव्या किंवा आम्हाला जास्त जागा देण्यात याव्या, ज्या ज्यामुळे सत्तेमध्ये आमचा सहभाग जास्त प्रमाणात असू शकतो. तरी यावर सर्वस्वी निर्णय हा पक्षांचे नेतेच घेतील. मागणं किंवा इच्छा व्यक्त करणं हे गैर नाही आहे, परंतु यावर निर्णय जेव्हा होईल त्या टायमाला त्या निर्णयाचं, त्या आदेशाचं पालन हे सर्वांनी केलं पाहिजे, असं एकंदरीत आमचा ट्रेंड आहे.
लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा काकणभर वाट वाटा मोठा आहे, म्हणजे इतरांपेक्षा एकनाथ शिंदे यांचं निश्चितच कर्तृत्व त्यात मोठं आहे असं.